लग्नाची बेडी या मालिकेच्या 8 जानेवारीच्या भागामध्ये सिंधू आता सावीकडे येते आणि सावी बाळा अशी हाक मारल्यावरती विनूला तो आवाज ओळखीचा वाटतो आणि विनू म्हणतो, कोण आहात तुम्ही? मग लगेच सिंधू आवाज बळकते आणि आता बदलून आवाज बोलते, सावी सावी उठ की. यावरती विनू सांगत असतो, तिला ताप आलाय ना त्यामुळे ती झोपली आहे, तुम्ही तिला डिस्टर्ब करू नका. तोपर्यंत तिकडे रत्नाकर आणि आता राजश्री येतात आणि कोण आहात तुम्ही आणि अशा प्रकारे सावीच्या रूममध्ये कसे काय घुसलात? यावरती आता सिंधू सांगते, मला मोठे साहेब आहेत ना, DIG साहेब, त्यांनी पाठवलेलं आहे, त्यांनी मला सावीची काळजी घेण्यासाठी इकडे पाठवलंय आणि म्हणून मी इथे आलेली आहे. यावरती राजश्री म्हणते, ठीक आहे पण डॉक्टरांना तपासू दे. सिंधू म्हणते, आमच्या गावचा एक काढा असतो, तो काढा घेतला ना की पोरगी एकदम पटापट बरी होईल. यावरती आता राजश्री डॉक्टरांना म्हणते, चालेल का हिने काढा घेतलेला? डॉक्टर म्हणतात, ठीक आहे, म्हणजे घरगुती वगैरे काढा चालतो. असं म्हणत डॉक्टर आता सिंधूला काढा देण्यासाठी परवानगी देतात. त्यावेळेला इकडे आता ऋतुजा आणि रेश्मा या पण तिकडे येतात आणि कोण ग तू, तुझं नक्की गाव तरी कोणतं? मग सिंधू काहीतरी साजनी असं नावाचं गाव सांगते. नवरा काय करतो तर नवरा राखणदार आहे असं म्हणते आणि त्यांना सांगते की तुम्हाला जर माझ्यावरती संशय असेल ना तर मी एक काम करते, मोठे साहेब आहेत ना DIG साहेब, त्यांना आत्ताच्या आत्ता कॉल करते. मग दोघीजणी घाबरतात. तितक्यात तिथे रुक्मिणी येते आणि म्हणते, काय चाललंय तुमचं? मी तुम्हाला दोघींना पण ऑलरेडी सांगितलेलं आहे ना की या सगळ्यामध्ये तुम्ही पडू नका, नाहीतर ही सगळी कामं तुम्ही करा म्हणून. यावर ती दोघीजणी निघून जातात. सिंधू सांगते, खरं सांगू का तर या घरामध्ये डोकेबाज असं कोणी असेल तर फक्त तुम्ही या घरामध्ये डोकेबाज आहात, नाहीतर बाकी कुणाला या घरात काही अक्कल नाहीये. असं म्हणत सिंधू आता इकडे रुक्मिणीला चढवत असते. तोपर्यंत राजश्री सांगत असते, बाळा हा काढा पटकन पिऊन घे बरं. पण इकडे आता सावी काढा प्यायला तयार नसते. मला आईला बघायचं आहे, मला आईला भेटायचं आहे, मला आईशीच बोलायचं आहे. त्यावरती राजश्री म्हणते, तुझ्या आईने निरोप दिलेला आहे, लवकरच तुझी आई येणार आहे. सावी सांगते, मी ज्या वेळेला आजारी असते त्यावेळेला माझी आई अशी मला सोडून कधी जात नाही. यावरती सिंधू सांगते, मी पाजू का काढा? मग सिंधू येते आणि तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवते आणि मी तुला काढा पाजते असं म्हणते. आणि ज्या वेळेला डोक्यावरून हात फिरवल्यावरती सावी सांगते, हा तर स्पर्श मला आईसारखा वाटला, मला असं वाटलं की यांनी ना माझ्या आईसारखाच माझ्या डोक्यावरून हात फिरवलेला आहे. असं म्हणताच आता मात्र सिंधू विचार करते की अजूनही सावीचं माझ्यावरती तितकंच प्रेम आहे आणि मी उगाच घाबरत होते की मला सोडून ती राघवकडे राहायला जाईल म्हणून. रत्नाकर म्हणतो, DIG साहेबांनी अगदी योग्य वेळेमध्ये आपल्याला योग्य ती बाई मिळवून दिलेली आहे, हे मात्र अगदी बरं झालं. DIG साहेबांचे जितके आभार मानावे तितके आभार कमीच आहेत. यावरती राजश्री म्हणते, हो तर खरंच आहे हे सगळं, म्हणजे DIG साहेबांनी खूप चांगली बाई बघून दिली. राणीला मात्र हे काही बघवत नसतं. इकडे डायनिंग टेबलवरती राजश्री सांगत असते, हे बघ आता राणी, तुला ना दोन दोन मुलांची आई व्हावं लागणार आहे, म्हणजे आता विनू आणि सावी. यावरती रत्नाकर म्हणतो, सगळ्यांनी शांत बसा, पुन्हा पुन्हा तो विषय काढायची काही गरज आहे का?
म्हणजे आता सावी राघवची मुलगी आहे आणि राणी बायको आहे, तर तिला तिचे तिचे सगळे अधिकार किंवा सगळ्या जबाबदाऱ्या समजतात. राजश्री आता इकडे काहीच बोलत नाही. मग ऋतुजा म्हणते, हे बघा, मला असं वाटते की ही जबाबदारी राणीने स्वतःने स्वीकारलेली नाही आहे, ती तिच्यावरती लादण्यात आली. रत्नाकर म्हणतो, ऋतुजा तू जरा शांत बसशील का? पण इकडे राणी सांगते, मला असं वाटते बाबा काकू काही चुकीचं नाही बोलत आहेत. म्हणजे मी खरं सांगू तर मी फक्त आणि फक्त विनूची आई आहे, सावीची जबाबदारी मी स्वीकारू इच्छित नाही. सिंधू हे सगळं ऐकत असते आणि ती विचार करते, मला माहिती आहे या घरामध्ये सावीला तिचं हक्काचं स्थान कधीच मिळणार नाही आणि त्या या घरामध्ये सावीला न ठेवण्याचा मी निर्णय घेतलेला आहे. मला माहिती आहे इथे तिला कुणीच स्वीकारणार नाही, गोष्टी अजून कॉम्प्लिकेटेड होईल. तोपर्यंत राणी सांगते, मी आत्ताच्या आत्ता सिंधूला फोन करते आणि तुझ्या मुलीला इथून घेऊन जा असं तिला आता खडसावून सांगते. असं म्हणत राणी ताबडतोब सिंधूला फोन लावायला काढते आणि सिंधूला फोन लावल्यावरती सिंधूचा फोन इथेच वाजतो म्हटल्यावरती सगळेजण हादरतात. किचनमध्ये सिंधूचा फोन वाजतोय तो पण सावित्रीकडे. सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो आणि आता ही कोण आहे नक्की बाई म्हणून सगळेजण तिच्या मागे जाऊन उभे राहतात. तोपर्यंत राणी सांगते, तुझ्याकडे हा फोन कसा वाजतोय? सिंधू गडबडते आणि आता तिकडून पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना तितक्यात तिथे राजश्री येते आणि म्हणते, सावित्री अगं तुला मी किती फोन लावले, तुला इतके फोन लावले, तू एक फोन उचलत नाहीयेस, तुला किती वेळा बोलवायचं गं मी? तिकडे सावी तुझी वाट पाहते आहे. यावरती आता मात्र रुक्मिणीला संशय येतो. रुक्मिणी म्हणते, राजश्री तू कॉल करत होतीस? राजश्री म्हणते, हो 2 कॉल केले तरीही ने कॉल नाही उचलले म्हणून मी आले, जा बरं ते पटकन काढा घेऊन ये. असं म्हणत राजश्री तिला वाचवते, पण मधुला मात्र संशय येतो. त्यानंतर पॅसेजमध्ये राजश्री तिला थांबवते, थांब, मी तुला आधीच ओळखलंय, ज्या वेळेला तू डोक्यावरून स्पर्श केलास आणि सावीला तो स्पर्श जाणवला तेव्हाच. त्यावरती रत्नाकर येतो आणि म्हणतो, काय चाललंय हे? राजश्री म्हणते, ही दुसरी तिसरी कोणी नसून ही सिंधू आहे. सिंधू म्हणते, मला माफ करा, म्हणजे ना राघवने माझ्यावरती ही वेळ आणली. रत्नाकर म्हणतो, हे बघ राघवचं चुकलेलं आहे, राघवच्या चुकीच्या गोष्टीचं मी कधी समर्थनच करणार नाही, पण सिंधू तू सुद्धा जे वागलीस ना ते चुकीचं आहे, आमच्या नातीला आमच्यापासून लांब ठेवण्याचा तुला कोणी बरा अधिकार दिला? यावरती सिंधू सांगते, नाही, या घरामध्ये सावीला तिचं हक्काचं स्थान मिळणार नाहीये. राजश्री म्हणते, तू मागच्या वेळेला जी चूक केलीस तीच चूक आत्ता करते आहेस. सिंधू म्हणते, नाही, मी माझ्या मुलीला घेऊन इकडून निघून जाणार आहे. रत्नाकर म्हणतो, मी तुला तेच सांगतोय, ती आमची नात आहे आणि असं तू तिला इकडून घेऊन जाऊ शकत नाहीस, तिला तिच्या हक्काचं घर आहे. मागच्या वेळेला जी चुकी सिंधू तुझ्याकडून झाली या वेळेला पुन्हा ती चुकी करू नकोस, पुन्हा कॉम्प्लिकेशन्स वाढवू नकोस. सिंधू सांगते, जर मी सावीला इथे ठेवलं तर आता मधुताई आणि राघवचं लग्न झालंय, या लग्नामुळे आता माझ्या सावीला तिचं हक्काचं स्थान तर मिळणार नाहीच, पण मधुताई आणि राघव यांच्या संसारात पण खूप अडथळे येतील आणि त्यामुळे मला सावीला घेऊन जाणं आवश्यक आहे. तरीसुद्धा राजश्री आपल्या मतावरती ठाम असते आणि सिंधू आतताईपणे तू कोणताही निर्णय घेऊ नकोस, आपण विचार करून मग काय ते ठरवू असं म्हणत ती सिंधूला समजावते. त्यावर ती सिंधू सांगत असते, राघवने मला माझ्या मुलीला भेटू दिलं नाही, हे योग्य केलं का? राजश्री म्हणते नाही, मी माझ्या मुलाच्या विरोधातच आहे. रत्नाकर म्हणतो हो, राघवने जे केलं ते चुकीचं आहे, तुला सावीपासून लांब ठेवून त्यांनी चांगलं नाही केलं. यावरती राजश्री म्हणते पण मी तुझ्यासमोर हात जोडते, सावीला आमच्यापासून लांब देऊ नकोस, इतक्या वर्षांनी आमची नात आम्हाला मिळालेली आहे, तिला असं आमच्यापासून दूर तोडू नकोस, घाईघाईत कोणताही निर्णय घेऊ नकोस असं म्हणत ती आता सिंधूला मिठी मारते आणि म्हणते मी तुझी माफी मागते, राघवने तुझ्यासोबत जे केलं ना ते एका आईसोबत कधीच होऊ नये असं म्हणत आता सिंधूला जवळ घेत राजश्री तिला आपल्या मिठीत घेऊन पुन्हा पहिल्यासारखं मुलीचं प्रेम देते आणि सावीला इथे घेऊन जाण्याचा किंवा इथून घेऊन जाण्याचा विचार करू नको, पुन्हा पहिल्यासारखी तू चूक करू नको हे रत्नाकर आणि राजश्री तिला समजावून सांगतात. तोपर्यंत इकडे आता सावी आणि विनू बाहेर येतात. तर इकडे राजश्री सांगते काय रे, हिला शेपटासारखं मागे मागे घेऊन तुला का रे फिरायचंय? विनू सांगतो ही शेपूट नाही आहे माझी, ही आता बेस्ट फ्रेंड आहे, तिला काहीही बोलू नका, ती खूप ब्रेव आहे. तितक्यात तिथे रत्नाकर येतो. त्यावेळेला विनू सांगतो तुम्हाला माहिती आहे का आजोबा, म्हणजे ज्या वेळेला मी कॅम्पमध्ये होतो ना तेव्हा माझ्या वर्गातल्या मोठ्या मोठ्या मुलांसोबत हिने माझ्यासाठी फाईट केली होती, माझ्यासाठी त्या मुलांशी भांडली, तुम्हाला माहिती आहे का, हिने ना त्या मुलांना घाबरवूनच सोडलं होतं. रत्नाकर म्हणतो हो तर ही पण ना एक ब्रेव पोलीस ऑफिसर बनू शकते बरं असं म्हणत इकडे आता राजश्री सुद्धा येते. राजश्रीला सावी सांगते आजी मला भूक लागले, मला मगाची खिचडी देशील का? सिंधू म्हणते हो मी खिचडी आणते. त्यावरती राजश्री म्हणते नको, तिला खिचडी नको, आपण तिच्यासाठी पेज बनवूया. तितक्यात राघवचा मेसेज येतो मी तासाभरामध्ये येत आहे. आणि मग आता इकडे राजश्री सांगते सिंधू राघव थोड्याच वेळात येईल, तू कोणताही निर्णय घेऊन सावीला जाण्याचं काम करू नको, शांततेमध्ये ठरवू आणि मग आपण काहीतरी सोल्युशन काढू असं म्हणत राजश्री सिंधूला दटावते. पण ऐकेल ती सिंधू कुठली? सिंधू कुणाचंच काही न ऐकता सावीला घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार असते, पण हा प्रयत्न मात्र नियती फेल करणार असते. सावीच्या रूममध्ये आता सिंधू जायला निघताना तिकडे राणी येते आणि म्हणते थांब, मी तुला ओळखलेलं आहे. सिंधू डोक्यावरचा पदर काढ, मगाशी मी तुझं आईबाबांचं बोलणं ऐकलेलं आहे, त्यामुळे आता माझ्यापासून काही लपूछपी करू नकोस. हे बघ ही तुझी दहीगावची तिकीट, तुला दहीगावला जायचं आहे ना, हे बघ. याच्यावरती सिंधू म्हणते तुम्ही का माझी मदत करताय? सिंधू सांगते तुम्ही माझी मदत करण्याचं कारण मला कळलंच पाहिजे. राणी म्हणते हे बघ तू इथून निघून जा, पण मला एक प्रॉमिस कर, तू पुन्हा राघवच्या आयुष्यात येणार नाहीस, मी तुला पळून जाण्यासाठी मदत करीन. मग सावी आता नेण्यासाठी सिंधू राणीला प्रॉमिस करते की मी इथून निघून जाईन, पुन्हा राघवच्या आयुष्यात येणार नाही. आणि राणीला हेच हवं असतं. आणि या अटीवरती राणी सिंधूची मदत करायला तयार होते. मग आता राणीच्या मदतीने सिंधू सावीच्या रूममध्ये ते डोक्यावरचा पदर काढते. तिला बघून सावी खूप खुश होते, आई म्हणून बिलगते. त्यावेळेला सिंधू सांगते, बाळा आपल्याला इथून जायला पाहिजे, इथून लवकरात लवकर बाहेर पडायचं आहे, तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. सावीला जायचं नसतं पण तिचं आपल्या आईवरती पण तितकंच प्रेम असतं. मग आता सिंधू आणि सावी दोघीजणी जायला निघतात. त्यावेळेला राजश्री येते आणि सिंधू खरंच सावीला घेऊन गेली की काय? अरे देवा, तिला इतकं समजावलं तरी ती ऐकली नाही. आणि मग सिंधू आणि सावी तिकडून जायला निघत असतात. त्याच वेळेला धावत पळत दोघी निघतात, पण आता त्यांना अडवण्यासाठी स्वतः राघव येणार असतो. राघव सावी आणि सिंधूला थांबवणार असतो.